राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झाल्या. लोकशाहीत पंचायत राज व्यवस्थेच्या मजबूतीसाठी जशा या निवडणुका महत्त्वाच्या मानल्या जातात, तशा त्या राजकीय पक्षांनाही तळापर्यंत आपला पाया विस्तारायला उपयोगी ठरतात. त्यामुळे आता या निवडणुकीच्या निमित्तानं सगळेच राजकीय पक्ष आपापलं बळ वाढवण्यासाठी हरतऱ्हेचे प्रयत्न करतायत. राज्यात भाजप, शिंदेंची सेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी तर या सत्ताधारी महायुतीतल्या पक्षांनी जोरदार तयारी चालू केली आहे. त्यातही भाजपसाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पुढच्या निवडणुका या पाच वर्षांनी होतील, पण त्याआधी दोन हजार एकोणतीस मध्ये लोकसभा आणि विधानसभाच्या निवडणुका असतील. त्यावेळी या दोन निवडणुकांमध्ये निर्णायक यश मिळवण्यासाठी गाव पातळीपर्यंतची सत्ता हातात असणं भाजपला आवश्यक वाटतंय. त्यामुळेच या पक्षानं यावेळच्या नगर परिषद, नगरपंचायतीच्या आणि दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या जिल्हा परिषद तसंच महानगरपालिकांच्या निवडणुकांसाठी मायक्रो प्लॅनिंग केल्याचं सांगितलं जातंय. दुसरीकडं विरोधी पक्षांसोबतच महायुतीतल्या मित्रपक्षांनी सुद्धा या निवडणुकीत भाजपला रोखण्यासाठी प्लॅनिंग केल्याचं बोललं जातंय. असं असेल तर भाजपच्या विरोधात इतर पक्ष एकवटतील का आणि त्याचा भाजपला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खरंच फटका बसेल का? नेमकं राजकारण काय घडेल समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीला सामोरं जाताना महायुतीतले हे पक्ष काही ठिकाणी युतीच्या फायद्याची तर काही ठिकाणी केवळ आपल्याच पक्षाच्या हिताची भूमिका घेताना दिसतात. तसं पाहिलं तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी बंड केल्यानंतर बहुतांश आमदार, खासदार आणि पदाधिकारी त्यांच्यासोबत आले. म्हणजे एका अर्थानं पक्षातले हे लोकप्रतिनिधी लोकसभा आणि विधानसभेला आधीच निवडून आलेले होते. त्यामुळे त्या किंवा तेवढ्याच खासदार आणि आमदारांना लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत पुन्हा निवडून आणणं हे शिंदे आणि पवारांच्या समोरचं आव्हान होतं. लोकसभेला या दोघांनाही फारसं यश आलं नाही, पण विधानसभेला शिंदेंनी चाळीसच्या जागी सत्तावन्न आमदार निवडून आणले, तर अजितदादांनी जेवढे सोबत आणले तेवढे म्हणजेच एक्केचाळीस आमदार निवडून आणले. त्यामुळेच या दोन्ही नेत्यांचा आणि त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांचा विश्वास हा कमालीचा वाढला. आता हे दोन्ही पक्ष राज्याच्या सत्तेत सहभागी असल्यानं कार्यकर्त्यांच्या अपेक्षा सुद्धा खूप वाढल्यात. त्यातूनच मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये उमेदवारीसाठी प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. ज्यांना आमदारकी मिळाली नाहीये त्यापैकी अनेक जण जिल्हा परिषद किंवा किमान पंचायत समितीच्या, तर बरेच जण नगर परिषद किंवा नगरपंचायतीच्या अध्यक्षपदासाठी मोर्चे बांधणी करतायत. त्याशिवाय नगरपंचायत सदस्य, नगरसेवक तसंच जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या सदस्यपदांसाठी सुद्धा या दोन्ही पक्षांमध्ये इच्छुकांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललंय. पण तिन्ही पक्षांनी युती करून जागा वाटप झालं तर आपल्या पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना संधी मिळणार नाही, ही भावना शिंदेंच्या सेनेप्रमाणेच अजितदादांच्या राष्ट्रवादीत सुद्धा दिसून येते. सत्ताधारी महायुतीत ही परिस्थिती असताना दुसरीकडे विरोधी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा फारसं वेगळं चित्र नाहीये. Congress, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव Thackeray ंच्या शिवसेनेत सुद्धा गाव पातळीपासून शहरापर्यंत असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी निवडणुकीसाठी इच्छुक आहेत.
त्यातनंच या तिन्ही पक्षांच्या स्थानिक कार्यकर्त्यांचा राज्यभरात आघाडी करून लढायला विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही बाजूंनी सध्या एक कॉमन स्टेटमेंट कानावर येतंय, ते म्हणजे स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय हा घेतला जाईल. म्हणजे काय, तर उद्या महायुती आणि महाविकास आघाडीतल्या पक्षांनी अनेक ठिकाणी आपापले उमेदवार स्वतंत्रपणे उभे केल्याचं चित्र हे दिसू शकतं. मग अशा वेळी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचा खूप दबाव होता, त्यामुळं आम्ही आधीच सांगितल्याप्रमाणे स्थानिक परिस्थितीनुसार हा निर्णय घेतलाय असं सांगायला हे पक्ष मोकळे असतील. त्या परिस्थितीत आपलाच उमेदवार निवडून आणण्यासाठी हे पक्ष आपापला युतीधर्म किंवा आघाडी धर्म खुंटीला टांगून ठेवायला मागं पुढं पाहणार नाहीत. एकदा का हे बंधन झुगारलं की मग बहुतांश ठिकाणी एरवी एकमेकांचे कट्टर विरोधी असलेल्या पक्षांनी आणि नेत्यांनी एकमेकांसोबत छुपी हातमिळवणी केली आहे असं चित्र दिसू शकतं. आता अशी हातमिळवणी का होऊ शकते हे सुद्धा पाहूयात. सध्या महायुती राज्यात सत्तेत असली तरी त्या सत्तेवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणजे भाजपचं एक हाती नियंत्रण आहे. पण हेच नियंत्रण दोन्ही सहकारी पक्षांना जाचक असल्याचं अनेकदा दिसून आले. सत्ता हाती असली की भाजप सहकारी पक्षांना मोठं होऊ देत नाही अशी एक धारणा त्यांच्यामध्ये पक्की झालेली आहे. सहकारी पक्षांच्या मंत्र्यांनी घेतलेले निर्णय फिरवणं, या पक्षाच्या नेत्यांना कात्रीत पकडणं, त्यांची प्रकरणं बाहेर काढणं, त्यांच्या मागं चौकशींचा ससेमेरा लावणं असे प्रकार भाजपकडनं होत असल्याचे आरोप अनेकदा दबक्या आवाजात होत असतात. त्यामुळे भाजपला रोखायचं असेल तर त्यांचं राजकीय बळ कमी होणं आवश्यक ठरतं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं अशी संधी साधण्याचा प्रयत्न दोन्ही मित्रपक्ष निश्चितपणे करतील. त्यासाठी ते शक्य तिथं विरोधी पक्षांशी हातमिळवणी करण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. खरं तर सर्वाधिक आमदार निवडून आल्यानं बहुमताच्या जवळ पोहोचलेल्या भाजपला राज्याच्या सत्तेतला सगळ्यात जास्त वाटा मिळणं अपेक्षित असताना प्रत्यक्षात मात्र तो तिघांमध्ये विभागला गेल्याचं शल्य या पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये. विधानसभेनंतर महायुतीतली शिंदे सेना आणि राष्ट्रवादीप्रमाणेच भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा सुद्धा आत्मविश्वास काही पटींनी वाढलाय. त्यातच पुढच्या विधानसभेला पूर्ण बहुमत मिळवायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याकडेच असल्या पाहिजेत ही धारणा भाजपमध्ये पक्की होताना दिसतीये. त्यामुळे सध्याच्या निवडणुकांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना जास्त संधी मिळावी यासाठी हा पक्षही आग्रही आहे. त्यातनंच महायुतीतले तिन्ही पक्ष मुंबई महानगरपालिकेत स्वतंत्रपणे लढणार असल्याचं भाजपकडनं सांगितलं जातंय, पण इतर ठिकाणच्या बाबतीत असं काही सांगितलं जात नाहीये. त्यामुळे आता सध्याच्या नगरपंचायती, नगर परिषदांच्या निवडणुका आणि पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद, महानगरपालिकांच्या निवडणुकीत सुद्धा भाजपकडनं स्थानिक परिस्थितीनुसार निर्णय घेतला जाणार आहे. आता हेच पालुपद ऐकवलं जाण्याची शक्यता आहे. आता भाजपने अशी भूमिका घेतली तर अर्थातच त्याचा फायदा शिंदे सेना आणि राष्ट्रवादीला होईल. याशिवाय हीच गोष्ट विरोधी पक्षांच्या सुद्धा पथ्यावर पडू शकते. मग अशा परिस्थितीत शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीची विरोधी पक्षांशी कुठं कुठं आणि कशी हातमिळवणी होऊ शकते याचा देखील अंदाज घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून पुणे आणि बारामती, पिंपरी चिंचवड या ठिकाणी अजित पवार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची युती होऊ शकते असं सांगितलं जातंय. कारण मुळातच पुणे, सांगली, सातारा, सोलापूर तसंच अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात पवार काका पुतण्यांची म्हणजे एकसंध राष्ट्रवादीची पूर्वीपासून मोठी ताकद आहे. त्यामुळे या गाव पातळीवरच्या निवडणुकीत आपण जर एकत्र आलो तर भाजपच्या विरोधातली मतं आपल्या मागे एकवटतील आणि त्याचा फायदा दोघांचंही राजकीय बळ वाढवण्यासाठी होईल हे ओळखूनच दोन्ही पवार इथं हातमिळवणी करू शकतात असं बोललं जात आहे. आता यासारखंच एकनाथ शिंदे आणि उद्धव Thackeray यांची शिवसेना मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कुठेही एकत्र येण्याची शक्यता फारशी दिसत नाही. भाजपची जमेल तिथं कोंडी करणं हे या दोन्ही पक्षांचं उद्दिष्ट असेल तरी तसं काही होईल असं वाटत नाहीये. कारण एकमेकांना विरोध करणं आणि शहकाटशह देणं हाच सध्या या दोन्ही पक्षांचा एकमेव अजेंडा आहे. त्यासाठी तळकोकणातलं एक उदाहरण महत्त्वाचं ठरतं. सिंधुदुर्गात आणि त्यातही कणकवलीमध्ये नितेश राणेंच्या विरोधात उद्धव सेनेचे माजी आमदार वैभव नाईक आणि शिंदे सेनेचे माजी आमदार राजन तेली यांनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला. कणकवली नगरपंचायतीत राणेंच्या विरोधात शहर विकास आघाडी तयार करण्याचं या दोघांनी ठरवलं, पण दोनच दिवसात मुंबईतनं दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी याला विरोध करत हा प्रयत्न हाणून पाडला. त्यामुळे शिंदे सेना आणि उद्धव सेना कुठल्याही रूपात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकत्र येण्याची शक्यता ही दिसत नाही. कारण तसं झालं तर दोन्ही पक्षांना फायद्यापेक्षा तोटा जास्त होईल हे स्पष्ट होताना दिसतंय. आता शिंदे आणि Thackeray यांची हातमिळवणीची शक्यता दिसत नसली तरी उद्धव Thackeray आणि राज Thackeray हे मात्र एकत्र आल्याचं दिसतंय. त्यांच्यातल्या राजकीय युतीची अद्याप घोषणा झाली नसली तरी thackeray बंधू वीस वर्षांनी एक झाल्यामुळं उद्धव सेना आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण नक्कीच निर्माण झालंय. सध्या तरी हे दोघं मुंबई महानगरपालिकेसाठी युती करतील असं चित्र दिसतंय. त्याशिवाय मनसेची बऱ्यापैकी ताकद असलेल्या नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या ठिकाणी सुद्धा त्यांच्यात युती होऊ शकते. उद्धव ठाकरेंचं संयमी नेतृत्व आणि राज ठाकरेंची आक्रमकता हे एक युनिक कॉम्बिनेशन मानलं जात असल्यानं मुंबईप्रमाणेच एकूणच राज्यातल्या मराठी मतदारांमध्ये एक अनुकूल परसेप्शन तयार होऊ शकतं आणि त्याचा फायदा होऊन या दोन्ही पक्षांना नवसंजीवनी मिळू शकते. अशातच आता आणखी एका युतीची चर्चा जोरदार होतीये, ती म्हणजे Congress आणि वंचित बहुजन आघाडीच्या एकत्र येण्याची. खरं तर Congress सध्या महाविकास आघाडीत असली तरी ती मुंबईमध्ये स्वबळाची आणि इतरत्र सोयीची भूमिका घेताना दिसतीये. परवाच पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी मुंबईमध्ये पक्ष स्वबळावर लढणार आहे असं सांगताना स्थानिक पदाधिकारी तिथल्या परिस्थितीनुसार निर्णय घेतील असं म्हटलंय. त्याच दिवशी Congress नं नाशिकमध्ये मनसेशी घरोबा केल्याच्या बातम्या आल्या आणि ही बातमी शिळी व्हायच्या आतच दोन्ही पक्षांचा काडीमोडही झाला. आता Congress आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची युती होणार असल्याची बातमी येते.
हा पर्याय या दोन्ही पक्षांसाठी काही प्रमाणात फायद्याचा ठरू शकतो असं बोललं जात आहे. कारण दलित आणि अल्पसंख्याकांची मतं या दोघांची वोट बँक आहे. त्यामुळे हे दोन्ही पक्ष एकत्रित आले तर जिथं दलित आणि अल्पसंख्याक मतं जास्त आहेत, विशेष करून मुंबईसारख्या महानगरात या मतांचं विभाजन टळेल. त्याचा फायदा या दोन्ही पक्षांना होऊ शकतो. पण काँग्रेसचा हा पर्याय महाविकास आघाडीतले इतर पक्ष स्वीकारतात का? आणि जर त्यांनी हा पर्याय स्वीकारला नाही तर Congress वंचितला सोबत घेऊन स्वतंत्रपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार का, हे पाहावं लागेल. आता येतो यातला सगळ्यात शेवटचा मुद्दा. पवार ब्रँड म्हणजे दोन्ही पवार आणि Thackeray ब्रँड म्हणजे दोन्ही Thackeray यांची कुठे उघड तर कुठे छुपी युती झाली तर शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा विरोधी पक्षांशी तशीच हातमिळवणी केली, तसंच Congress आणि वंचित हे समीकरण सुद्धा जुळून आलं तर नेमकं काय होईल? खरं तर राजकारणात कधीही कुठलीच शक्यता नाकारता येत नाही. इथं तर तशा हालचाली सुद्धा सुरू झाल्यात. मग यातनं नेमकं काय होईल? तर या सगळ्याचा एकत्रित परिणाम एकच होऊ शकतो, तो म्हणजे यातनं फक्त भाजपला काही ठिकाणी फटका बसू शकतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्तानं जो तो पक्ष आपापल्या पक्षांचं बळ वाढवण्याचा आणि त्याचवेळी वरचे हिशोब खाली ओढून ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करतोय. निवडणुकीच्या या महाभारतात भावकी आणि गावकी विसरून हातात हात घालत एक चक्रव्यूह तयार होतोय आणि त्यात अभिमन्यू होऊ शकतो भाजप. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या निवडणुकीसाठी Thackeray बंधूंप्रमाणे पवार काका पुतणे सुद्धा एक होऊ शकतात का? आणि खरंच त्याचा भाजपला फटका बसेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि यांसारख्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.